पहा, आपण जे ओलं खोबरं आहे ते खवणत आहोत, अशा पद्धतीनं खवून घेत आहे. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला गहू सप्ताह चालू आहे आणि आजची आपली ही तिसरी रेसिपी आहे. आता रेसिपी कोणती आहे गव्हाची ही उत्सुकता तर तुम्हाला नक्कीच असणार आहे. आज आपण जी रेसिपी करत आहोत ते अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे, घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून. मग आजची रेसिपी आहे आपली ती म्हणजे जो केशरी रवा असतो त्या केशरी रव्यापासून आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मग कोणती आहे, चला पहा ती रेसिपी कोणती आहे आणि त्याच्यासाठी साहित्य कोणकोणतं लागतं ते. चला मग आपण ती रेसिपी करूया. हा हे पातेले घेतलेलं आहे, याच्यामध्ये केशरी रवा हा एक वाटी केशरी रवा घेतलेला आहे, हा याच्यात घालते. तांदूळ हे चार चमचे आहेत, पाव वाटी तांदूळ आहेत, हे तांदूळ घातलेला आहे. हे आता आपण स्वच्छ धुणार आहोत आणि कुकरला लावणार आहोत. पहा, याच्यात आपण पाणी घातलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाणी घातलेलं आपण आता हे कुकरात लावत आहोत. कुकरला आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. खिरीसाठी आपण खोबरं खवणत आहोत. पहा, लापसी आपली जी केशरी रवा अशा पद्धतीने वाफवून घेतलेला आहे. या पातेल्यामध्ये मी तूप घालते, एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. पहा, छान अशी शिजलेली आहे, खूप छान असं झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ही एक वाटी गूळ घालत आहे.
हे ओलं खोबरं आहे, एक वाटी ओलं खोबरं आहे, आपण हे खवणून घेतलेलं आहे, हे खोबरं घातलेलं आहे. आणि चवीपुरतं आपण याच्यात मीठ घालत आहोत, कारण गोडाच्या पदार्थाला मीठ हे लागतंच. आणि आपण आता वेलची, ही वेलची बारीक केलेली ही वेलची घालत आहोत. आणि पाणी आपण गरम करत ठेवलेलं आहे, हे गरम पाणी याच्यात घालत आहोत आपण, हे गरम पाणी. आणि आता हे मिक्स करून घेणार आहोत सगळं. खूप छान शिजलेली आहे पहा रवा, लापसी वास याचा छान येत आहे. वेलची घातलेला आहे, गूळ आहे, ओलं खोबरं आहे. चांगले आपण अशी घटलून घेत आहोत. घातलेले पदार्थ सगळे पहा एकजीव असे छान झालेले. आता याच्यात आपण एक वाटी दूध घालत आहोत. आवश्यकता वाटली तर आपण अजून दूध घालणार आहोत. आता ही मी गॅसवर ठेवते आणि पंधरा मिनिट आपण ही आता शिजवून घेत आहोत. पहा खीर आपली शिजत आहे. आता हे ड्रायफ्रूट आहेत, काजू, बदाम आणि मनुका ह्या ह्याच्यात मी आता घालत आहे खिरीत. तूप घातलेला आहे, अजून एक चमचा मी तूप घालते याच्यात. वास खूप छान सुंदर, अगदी खूप छानच वास सुटलेला आहे. थोडंसं अजून दूध घालते याच्यात मी. पहा खीर आपली शिजते आहे, आवाज येत असेल तुम्हाला, रट रट असे खीर शिजते आहे त्याचा आवाज येतो.
एक पाच मिनिटातच आपली ही खीर तयार होईल. पहा, आपली खीर छान शिजलेली आहे, चांगलं एकजीव झालेला आहे. पहा, हा आपली खीर किती छान सुरेख अशी झालेली आहे. स्मेल तर याचा खूपच छान असा येत आहे आणि विशेष म्हणजे अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण ही खीर बनवलेली आहे आणि याच्यामध्ये सर्व पौष्टिक असे घटक पदार्थ आहे. गूळ आहे, गुळामध्ये कॅल्शियम आहे, ओलं खोबरं आहे, त्याचबरोबर गहू आहेत, दूध आपण वापरलेलं आहे आणि शिवाय ड्रायफ्रूट आहे. म्हणजे अतिशय पौष्टिक अशी ही आपली रेसिपी झालेली आहे. बाहेर पाऊस पडत आहे आणि पावसात अशी ही पौष्टिक गरमागरम गोड अशी रेसिपी तर खूप छानच अशी लागते. मग तुम्हीही अशी रेसिपी जरूर आणि जरूर करून पहा आणि मला नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत हसवतही राहा. धन्यवाद. पुढची रेसिपी आपण लवकरच आता पाहूया. तुम्हाला त्याची उत्सुकता नक्कीच लागली असेल, काय आहे ती रेसिपी. चला,
काय मग रेसिपी करताय ना का फक्त पाहतच राहणार आहे? नाही नाही, नक्कीच तुम्ही ते रेसिपी करणार याची मला खात्री आहे. जरूर आणि जरूर करून पहा, कारण पावसाळा आहे, पाऊस पडत आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं ही रेसिपी खूप आणि खूप पौष्टिक अशी आहे.